सांगलीत चंद्रकांत पाटील यांनी डाव टाकत एकाच गडात अनेक पक्षी मारले आहेत. जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशानं वसंतदादा घराण्यातील पहिली व्यक्ती काँग्रेसमधून फोडून भाजपसोबत घेतली आहे. नेमकी बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आगामी स्थानिकसह विधानसभा आणि लोकसभेची तयारी भाजप आत्तापासूनच करताना दिसत आहे. जिल्ह्यासह राज्यात याची झलक पाहायला मिळत असून मोठमोठ्या चेहऱ्यांसह जिल्हा पातळीवरील नेत्यांना भाजप आपल्याकडे खेचत आहे. सांगलीतही पालकमंत्री जयंत पाटील यांनी असेच चेहरे हेरले असून एक एक करून त्यांचा पक्षप्रवेश सुरू आहे. असाच पक्षप्रवेश आता मुंबईत होणार असून वसंतदादांची नातसूनच आता भाजपमध्ये येणार आहे. चंद्रकांतदादांनी काँग्रेसच्या बंडखोर नेत्या जयश्री पाटील यांच्यासाठी भाजपची दारं उघडली आहेत. आता त्यांनी आपला मोर्चा काँग्रेसचे नेते आणि अपक्ष खासदार विशाल पाटील यांच्याकडे वळवलाय. याआधी अनेकदा भाजप प्रवेशाचा प्रस्ताव विशाल पाटील यांना देण्यात आला आहे. आताही चंद्रकांत पाटील यांना पुन्हा एकदा त्यांना भाजपची ऑफर दिली, तसेच शेवटची संधी असल्याचा इशाराही दिला आहे, ज्याची आता जिल्ह्यासह राज्यभर चर्चा सुरू झाली. जयश्री पाटील यांना काँग्रेसनं निलंबित केल्यानंतर त्या राजकीय पुनर्वसनासाठी राजकीय पक्षांची चाचपणी करत होत्या. त्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जातील अशा शक्यता तयार झाली होती, पण चंद्रकांत पाटलांनी डाव टाकला आणि त्या भाजपकडे वळाल्या आहेत. आता बुधवारी म्हणजे उद्या त्या बुधवार तारीख 18ला भाजप प्रवेश करतील. यामागची सर्व सूत्रे चंद्रकांत पाटील यांनी हलवली होती. यानंतर त्यांनी खासदार विशाल पाटील यांना पुन्हा एकदा भाजप प्रवेशाबाबत विचारणा केल्यानं अनेकांना धक्का बसलाय. याआधीही 2 ते 4 वेळा चंद्रकांत पाटील यांनी तशी विचारणा केली होती, पण विशाल पाटील यांनी त्यास नकार दिला होता. पण आता पुन्हा एकदा बामणोली येथील शाळेत शालेय विद्यार्थ्यांच्या प्रवेशोत्सवानंतर चंद्रकांत पाटील यांनी त्यांचं कौतुक करत भाजपमध्ये येण्याचा विचार करावा अशी गुगली टाकली आहे. तसेच विशाल तुझ्या घरी कधी येऊ अशी विचारणाही केल्यानं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. पण विशाल यांनी पुन्हा एकदा हसत हसत हा चेंडू सोडून दिलाय. बामणोली येथील शाळेच्या प्रवेशोत्सव झाल्यानंतर चंद्रकांत पाटील यांच्याकडे जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशाची तयारीची जबाबदारी होती. त्यासाठी ते वसंत बंगल्यात येणार होते. त्याआधी विशाल यांनी दादा काय नियोजन असं विचारलं. त्यावर तुमच्या घरी निघालोय असं उत्तर दिलं. त्यावर विशाल यांना दादांचा कार्यक्रम काय आहे हे लक्षात आले. विशाल यांनी जावा जावा असे सांगत त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यावर दादांनी विशाल तुझ्या स्वतःच्या घरी कधी येऊ असा सवाल करत आता लवकर भाजपचे माप ओलांडा असे निमंत्रण दिले.
याबाबत पत्रकारांनी छेडले असता चंद्रकांत पाटील म्हणाले, विशाल पाटील अभ्यासू खासदार आहेत. मात्र थोडे आक्रमक आणि आक्रस्तळे आहेत. त्यात बदल केला पाहिजे याची त्यांना जाणीव आहे आणि हा त्यांचा गुण मला आवडतो. त्यांच्यासारख्या व्यक्तीनं भाजपमध्ये असायला हवं. आम्ही त्यांचे स्वागतच करू. वसंतदादा घराणे सुसंस्कृत आहे. प्रतीक काय किंवा विशाल काय, त्यांची राजकारणाची पद्धत ही सामान्य माणसाचे हित डोळ्यासमोर ठेवून काम करण्याची आहे. भाजपचे तेच नेचर असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान त्यांनी विशाल पाटील यांच्यासाठी भाजपची ऑफर आजही कायम आहे, पण त्यांनी याचा गांभीर्याने विचार न केल्यास 2029च्या लोकसभेसाठी आम्ही उमेदवार तयार करू असा इशाराही दिलाय. तर याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील मनावर घेतलं आहे.